नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ड्रॅगन फ्रूटचे आरोग्यदायी फायदे. ड्रॅगन फ्रूटमध्ये आरोग्यास पोषक असणाऱ्या कित्येक घटकांचा मोठ्या प्रमाणात साठा आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये ड्रॅगन फ्रूटचा आवर्जून समावेश करावा. Dragon fruit protein, carbs, fibre तसेच मॅग्नेशियम यांसारख्या पोषक घटकांनी परिपूर्ण आहे. याशिवाय या फळांमध्ये व्हिटॅमिन सी, ई यासारखे अँटीऑक्सिडंट देखील असतात. याला सुपरफूड देखील म्हणतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. यामुळे ड्रॅगन फ्रूट रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. ड्रॅगन फ्रूटचं नियमित सेवन केल्यानं शरीर बळकट होण्यास मदत होते. आपल्या नाश्त्यामध्ये ड्रॅगन फ्रूटचा समावेश केल्यास सर्दी, खोकला या आजारापासून संरक्षण होण्यास मदत मिळू शकते. ड्रॅगन फ्रूटमध्ये पुरेशा प्रमाणात फायबर आढळून येतात. यामुळे पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास मदत मिळते. तसेच बद्धकोष्ठतेसारखे आजार टाळण्यास देखील मदत होऊ शकते. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानं वारंवार भूक लागत नाही. वजन नियंत्रित करण्यास हे फळ फायदेशीर आहे. ड्रॅगन फ्रूट रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी ड्रॅगन फ्रूट फार उपयुक्त आहे. हे फळ मधुमेह्यांच्या रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवते. फळातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. या फळाचं नियमित सेवन केल्यास हृदयविकाराचा धोका कमी असतो. शरीरातील वाढलेले कोलेस्ट्रॉल हे अनेक आजारांचे कारण ठरू शकते. निरोगी राहायचं असेल तर शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवायचं असेल तर आवर्जून ड्रॅगन फ्रूट खावं. डेंग्यू, मलेरिया, कावीळ आणि व्हायरल आजार असल्यास ड्रॅगन फ्रूट अत्यंत फायदेशीर ठरतं. शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्यास आवर्जून हे फळ खावं असं आहारतज्ज्ञ सांगतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये लोहाचे अधिक प्रमाण असते. त्यामुळे हे फळ खाल्ल्यानं शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघू शकते. शिवाय ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानं अशक्तपणा दूर होतो. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. हाडांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कॅल्शियमयुक्त ड्रॅगन फळ हाडांची घनता आणि संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी विशेषतः फायदेशीर आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हॅपी राहा. धन्यवाद.